आ गई आ गई आ गई आ गई.
या सर, या या sir.
Hello, good morning. कसं काय, कैसे हो? मैं हूँ आपका दोस्त और होस्ट मिस्टर ए बी. खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय. त्याचा रिझन आहे की थोडासा गळा आपला खराब झाला होता आणि आज व्हिडिओ बनवायचं कारण पण आहे. आज स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी. आत्ता नाही सांगणार मी, व्हिडिओच्या एंडला सांगणार. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पाहावी लागेल पूर्ण. <laughs> आणि आपण आता टुवर्ड्स पुणे चाललेलो आहे. आज कामा म्हणजे काहीतरी मीटिंग आहे, त्यामुळं चाललेलो आहे. आम्ही दोघे आहोत, जयभाई आणि मी. हा गिम्बल का नाही आला? हा ट्रॅकिंग मोड आहे इकडे. जयभाई ड्राईव्ह करते आणि आपण आता आहोत पुणे एक्सप्रेस. परत भेटूया पुढे. अजून व्हिडिओ एंडपर्यंत पहा, सांगणार आहे काय काहीतरी आहे. <laughs> आणि हा आपल्याकडे गिम्बल आलेला आहे, आपण याचे टेस्ट करत आहोत. इन्स्टा थ्री सिक्स्टी फ्लो फिलहाल तर टेस्टिंग चालू आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये बी रोल्स आणि सिनेमॅटिक ॲड करण्यासाठी काम येणार आहे. सध्या अजून ते शिक शिकत आहे मी फीचर्स काय काय आहेत. आपल्या आता व्हिडिओ थोडेफार तरी म्हणजे सिनेमॅटिक तरी येतील, बी रोल भेटतील, काफी चांगलं आहे. फीचर्स तर भरपूर आहे त्याच्यात, पाहूया आता समजेलच. हे ना ह्याच्या ऑप्शनमध्ये अजून एक होता, डी जे आयचा होता, सेम रेट होते almost twelve to thirteen thousand. पाहूया आता. टाईम झाला आहे एक वाजून पंधरा वीस मिनटं. आपला श्री काय ॲज ऑलवेज लेट येतोय. कितीला आलोय आपले आपण? साडे अकरा वाजता. साडे अकरा वाजता आलो, आपला अजून श्री आला नाही. <clears throat> आणि ब्रेकफास्ट तर आम्ही बाहेरच केला, इथे आम्हाला परवडणार नाही सध्या. <laughs> जे डब्ल्यू मॅरियटमध्ये थांबलो सध्या. क्रिसमसची तयारी केला. हे देख देख,
शेठ लोक पधारलेलेच आहेत. शेठ सर आलेत आमचे.
ये दो घंटा बैठे यहाँ से. <laughs> देखो साढ़े आठ बज गए, चलो.
चलो भाई, मिलते हैं. मंडळ खूप आभारी आहे. चल.
अभी घर आ चुका हूँ. Why am speaking in Hindi? ये तो मराठी ब्लॉग आहे. <laughs> ओके, घरी आलो आहे आणि टाईम ऑलमोस्ट सेवन थर्टी झालेले आहेत. पुण्यावरून तिथून आपला श्री तर गेला, गावाला गेला. गावावरून आला होता, गावालाच गेला आणि पण तिथून त्याचं गाव जवळ आहे पुण्यापासून इकडं. आणि आणि हां, ती गिम्बल सांगितलं तुम्हाला, स्टार्टिंगला सांगितलं, गिम्बल एक नंबर गिम्बल आहे इन्स्टा थ्री सिक्स्टीचा. टेस्ट केला, थोडे जास्त क्लिप्स तर मी ॲड करणार नाही आहे, अजून लर्नर आहे, शिकतोय अजून आणि त्या ट्युटोरियल पाहतोय अजून. आणि खूप त्या त्यात खूप फीचर्स आहेत. तू का अशी बघतेस? <laughs> आणि आज हां, आणि स्पेशल आज काय स्पेशल आहे ॲक्च्युली तसं आज दाखवायला काय ब्लॉगमध्ये नव्हतंच, पण व्हिडिओ आम्ही असंच बनवला, सहज बनवला, आज मेमरी म्हणून बनवला. आज काहीतरी स्पेशल आहे <laughs> मला लक्षात नंतर मला व्हिडिओ म्हणून राहील लक्षामध्ये पुढे जाऊन, आणि एक ब्लॉग राहील तसंच आजचा. <coughs> आणि आजचा मी हां काय स्पेशल होतं ते पहा आता.
To you, happy birthday to you, happy birthday Ankush, happy birthday to you.
Thank you thank you thank you thank you. Yes, it's my birthday. <laughs> He clip होती ती काल रात्रीचे जय जय बाय ते तब काय, त्यामुळे आज मी ब्लॉग बनवला. आज काय एक्सप्लोर करायला काय नव्हतंच, <laughs> त्यामुळे येड्यावानी बघत बसले आज केक कधी कापणार आहे म्हणून. घरातला केक कापायचा आहे, <clears throat> तो काल जयने कापला. तर कमेंटमध्ये फटाफट मला विश करा. आज डेट काय मी सांगणार नाही, हा ब्लॉग कधी ना ते पण सांगणार नाही. खूप जणांनी विश केलं नाही आहे की हर टाइमचंच आहे, हर साल हर साल वैसे ही रहते, कोई विश नहीं करता.
मी ठेवलं ना स्टेटस, बस झालं ना, झालं ना बस.
<laughs> हां हां ठीक आहे, घरातल्या नाही फक्त घरातल्याला माहिती आहे आणि दोन तीन फ्रेंड आहेत तेवढेच. आपल्याला आवडत नाही मोठा सेलिब्रेट करायला बड्डे है ना, छोटासा फक्त घरातले आणि दोन तीन फ्रेंड आहेत त्याला ते दर हर साल तेच विश करतात, तेच केक कापतात बस, बाकी कोण नाही. इतना ही बस, इतना ही करना है. आता पुढचा क्लिप असेल ते आपला केक कापायची, केक कटिंग जे असणार आहे.
संध्याकाळी आता खाली जेवायला.
जेवायला या. हां हां, काय बनवलं आहे घरी मम्मीनी?
पनीर आणलंय आणि रबडी बनवते मम्मी खाली.
रबडी,
रबडी बनवते, पनीर.
रबडी आणि पनीर, व्हेज आहे.
<laughs> आज मंगळवार आहे आणि ॲक्च्युली आज प्लॅन होता माझा सिद्धिविनायकला जायचा होता, पण सडन परत चेंज झाला.
मंगळवार आहे आज, मंगळवार.
मी जायला तर उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये असेल आपलं सिद्धिविनायकला जाईल. मे बी मिनी ब्लॉग असेल, नाही डाऊट माहीत आहे, मोठा मोठा नॉर्मल बनवलं.
खाली मी डेकोरेशन केलंय.
काय डेकोरेशन मी दाखवणार नाही सगळा ब्लॉग, फक्त केक कटिंग करायचं दाखवणार तेवढं दाखव बस. गळा खराब आहे, इग्नोर करा. त्यामुळेच मग जेवढे दिवस ब्लॉग आले नाहीत, गेलो नाही कुठं, त्यामुळेच <clears throat> अजून रिकवर झाला नाही. आता पुढची क्लिप केक कटिंग असेल घरात.
Birthday dear
cake कापलेला आहे. तुम्ही आणला होता, रेशमाने आणला होता केक. शूट केला नाही माझं.
Sorry for not.
चंगू मंगू दोघं आले.
आताच्या व्हिडिओ मध्ये face नाही दाखवलेला.
Many many returns of the day.
आईच्या किचनमध्ये पण बर्थडे स्पेशल काय बनलेलं आहे? पनीर रबडी पुलाव कोशिंबीर. <clears throat>
अहो, पनीर नाहीये. परत
पनीरच आहे ना हे,
मिक्स व्हेज कुर्मा आहे.
पनीर आहे ना त्याच्यात.
मिक्स भाजी आहे.
व्हेज कुर्मा, व्हेज कुर्मा पनीर.
पनीर नाही ना?
पूर्ण आज व्हेजिटेरियन आहे, मंगळवार असल्यामुळे. आणि ताईच्या किचनला पण सबस्क्राईब करा, चॅनलला सर्च मारा, मी लिंक देतो इथे. मग आपला असं झालेला आहे बर्थडे. मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला बर्थडे विश करा कमेंटमध्ये.
बात तो सही है। <laughs>
पण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care, always be happy.